तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज फायनली NTPC green एनर्जीचा जो काही IPO होता मित्रांनो, त्याची लिस्टिंग ह्या ठिकाणी झालेली आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, IPO कडून तुम्ही जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण फंडामेंटल्स या IPOचे मित्रांनो अत्यंत खराब आहे, ज्याच्या कारणाने ह्या ठिकाणी जी काही लिस्टिंग आहे ती फक्त आणि फक्त गुडविलमुळे 10 ते 15% पॉझिटिव्ह होऊ शकते, असं मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं. आणि मित्रांनो, फायनली आज तसंच काहीसं होताना आपल्याला दिसलेलं आहे. एक साधारणतः लिस्टिंग झाल्यानंतर एक 13.67% रिटर्न्स या IPOने आपणाला दिलेले आहेत, लिस्टिंग गेन्स आपणाला दिलेले आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, जसे की एक्सपेक्टेड रिटर्न्स आपल्याला होते तेच रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळालेले आहेत. अर्थातच जर तुम्ही ह्या IPOला मित्रांनो अप्लाय केला असेल तर गुडविलमुळे जो काही रिटर्न तुम्हाला मिळालेला आहे तो इमिडिएटली बुक करा आणि ह्यातून बाहेर पडा. माझ्या मते तुम्ही एक साधारणतः 75% तुमची क्वांटिटी ह्या ठिकाणी काय केली पाहिजे, बुक केली पाहिजे, जर अजून तुम्ही ह्या IPOमध्ये इन्व्हेस्टेड असाल तर. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका नवीन IPOबद्दल माहिती घेणार आहोत. सो त्या IPOचं नाव काय मित्रांनो बघा, ही जी काही कंपनी आहे मित्रांनो त्याचं नाव आहे Suraksha cleaning and diagnostics. Okay, आता ही कंपनी नेमकं काय करते मित्रांनो, ह्या कंपनी काय करते, ज्या काही लॅब्स आहेत, ओके, डायग्नोस्टिक लॅब्स आहेत त्या रन करण्याचं काम करते. आता बघा, एक्सरे म्हणा किंवा MRI scan किंवा तुमच्या ज्या काही ब्लड टेस्ट असतील, ओके, युरिन टेस्ट असतील, अशा पद्धतीच्या ज्या काही लॅब टेस्ट केल्या जातात अशा पद्धतीच्या सर्व्हिसेस ही कंपनी मित्रांनो देते. आता तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर कंपनी काय करते ह्या ठिकाणी आपण थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता जी काही कंपनी आहे मित्रांनो ती काय करते, पॅथॉलॉजी, ओके, रेडिओलॉजी टेस्टिंग आणि मेडिकल कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या ठिकाणी प्रोव्हाइड करते. ओके, म्हणजे ह्या पद्धतीच्या लॅब सर्व्हिसेस कंपनी प्रोव्हाइड करते. म्हणजे थोडक्यात एक मेडिकल सेक्टरशी रिलेटेड असलेली कंपनी आहे. आणि कंपनीच्या मित्रांनो ह्या ठिकाणी टोटल 8 लॅबोरेटरीज आहेत ऑल ओव्हर इंडिया आणि त्याचबरोबर 215 कस्टमर टच पॉईंट्स आहेत. आता हे कस्टमर टच पॉईंट्स काय असतात, जेथे जाऊन जे काही कस्टमर्स आहेत ते काय करू शकतात, आपले ब्लड सॅम्पल्स वगैरे चेकिंग करण्यासाठी देऊ शकतात. ओके, आणि 49 डायग्नोस्टिक सेंटर्स ह्यांचे ऑल ओव्हर इंडिया आहेत आणि 166 सॅम्पल कलेक्शन सेंटरसुद्धा ह्यांचे ऑल ओव्हर इंडिया आहेत. आता यांचा जो काही मेजर प्रेझेन्स आहे मित्रांनो तो बेंगॉल, बिहार, आसाम आणि मेघालयामध्ये आपणाला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता कंपनीचा मित्रांनो IPOचा जर आपण विचार केला तर डेफिनेटली मला फंडामेंटल्स याचे खूप चांगले वाटले. डेफिनेटली बघा, कारण ही एक मेडिकल फील्डशी रिलेटेड असलेली कंपनी आहे, त्यामुळे मित्रांनो ह्यांचा जो काही बिझनेस आहे तो पुढे जाऊन खूप जास्त एक्सपांड करणार आहे आणि मुख्य म्हणजे खूप जास्त हाय प्रॉफिट मार्जिनचा बिझनेस मित्रांनो अशा कंपन्यांचा असतो. ओके, आता इथे जर तुम्ही बघितलं तर IPO कधी ओपन होईल, IPO मित्रांनो ओपन होईल 29 नोव्हेंबरला आणि 3 डिसेंबरपर्यंत तुम्ही IPOसाठी अप्लाय करू शकणार आहात. म्हणजे एक साधारणतः माझ्या मते परवा दिवशी हा IPO open होईल. ओके, म्हणजेच साधारणतः फ्रायडेच्या दिवशी, ओके, म्हणजे शुक्रवारच्या दिवशी. आता हा IPO मित्रांनो लिस्टिंग कधी होईल, लिस्टिंग होईल मित्रांनो 6 डिसेंबर रोजी. ओके, आता थोड्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला पटपट सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्या काही बेसिक गोष्टी आपण नेहमी पाहतो त्याच्याविषयी मी जास्त चर्चा करणार नाही. आता मित्रांनो जे प्राइस बँड आहे ती 441 रुपयांची आहे आणि 34 शेअर्सची मित्रांनो लॉट साईज या ठिकाणी असणार आहे. म्हणजे एक तुम्ही राऊंड फिगर पकडून चला की 15,000 रुपये पर लॉटसाठी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे IPO करिता. ओके, आणि 846 करोड रुपये ह्या ठिकाणी कंपनी मित्रांनो काय करेल, ह्या ठिकाणी रेज करेल 846 करोड रुपये मार्केटमधून आपले शेअर्स विकून. आता हा जो काय IPO आहे मित्रांनो तो SME IPO नाही आहे, एक मेनलाईन IPO आहे. त्यामुळे BSE आणि NSE अशा दोन्ही एक्सचेंजवरती याची लिस्टिंग होईल आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही IPO करिता बिड करू शकणार आहात. आता जर तुम्ही एक रिटेलर इन्व्हेस्टर असाल, ओके, तर मिनिमम 1 आणि मॅक्सिमम 13 लॉट्स तुम्ही या ठिकाणी काय करू शकाल, या ठिकाणी अप्लाय करू शकाल. जर तुम्ही HNI client असाल तर तीच लिमिट मित्रांनो काय आहे या ठिकाणी 14 लॉट आहे मिनिमम आणि मॅक्सिमम जर तो तुम्हाला करायचं असेल तर 66 लॉटपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो HNIची आणखीन एक कॅटेगरी असते BHNI म्हणून, ते जर मित्रांनो क्लायंट जर तुम्ही असाल तर ह्या ठिकाणी 67 लॉट्स तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, या ठिकाणी अप्लाय करू शकता. ओके, म्हणजे HNI क्लायंटसाठी एक 66 ते 67 लॉटची मित्रांनो ह्या ठिकाणी काय आहे लिमिटेशन ठेवण्यात आलेली आहे. आता फंडामेंटल्स मित्रांनो मला ह्याचे फार चांगले वाटले, कारण तुम्ही जर बघितलं तर ह्या ज्या काय अमाऊंट्स आहेत त्या करोडमध्ये दिल्या गेलेल्या आहेत. कंपनीचा रेव्हेन्यू बघू शकता मित्रांनो 225 कोटी रेव्हेन्यू होतो 2022मध्ये, 2023मध्ये 193 करोड रुपये झाला, 2024मध्ये तुम्ही बघू शकता मार्चपर्यंत 2222 कोटींपर्यंत हा रेव्हेन्यू पोहोचलेला आहे. ओके, म्हणजे कंपनीचा रेव्हेन्यू आपल्याला वाढताना दिसतोय आणि कंटिन्युअस या ठिकाणी कंपनीचा रेव्हेन्यू या ठिकाणी म्हणजे कॉन्स्टंट रेव्हेन्यू आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ओके, अर्थातच फार जास्त भरमसाठ वाढ नाही आहे, पण एक कॉन्स्टंट यांनी रेव्हेन्यू या ठिकाणी ठेवलेला आहे आणि मला तर वाटतं ह्या वर्षी या कंपनीचा रेव्हेन्यू आणखीन जास्त वाढेल. ओके, चला आता आपण बघूया प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन काय आहे. 20 कोटी 82 लाख रुपये मित्रांनो 2022 साली प्रॉफिट मार्जिन होतं. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता 6 कोटी 7 लाख रुपये ह्या ठिकाणी प्रॉफिट कमवला 2023मध्ये. 2024मध्ये जर तुम्ही मार्चपर्यंत बघितलं तर पुन्हा एकदा कंपनीने 23 कोटी 13 लाख रुपयांचा प्रॉफिट या ठिकाणी केलेला आहे. आणि कंपनीचा रिझर्व्ह मित्रांनो बघू शकता 176 कोटी 80 लाख रुपयांचा रिझर्व्ह आहे आणि कर्ज कंपनीवर फक्त मित्रांनो 7 कोटी 52 लाख रुपये 57 लाख रुपयांची कर्ज आहेत. म्हणजे 7 कोटींच्या कर्जांच्या अगेन्स्ट 176 कोटींची रिझर्व्ह कंपनीकडे आहे. म्हणजे फंडामेंटल मित्रांनो अत्यंत या ठिकाणी काय या ठिकाणी स्ट्रॉंग आहे असं आपल्याला स्पष्ट जाणवत आहे. आता इतर गोष्टींविषयी चर्चा केली तर डेट टू इक्विटी रेशो मात्र 0.2 आहे मित्रांनो. जर हा डेट टू इक्विटी रेशो 0.8 असेल तरीसुद्धा आपण तो रिझनेबल मानतो, पण ह्या ठिकाणी तर त्याच्यापेक्षाही अत्यंत कमी हा डेट टू इक्विटी रेशो आहे. जो ह्याला काय बनवतो फंडामेंटल खूप जास्त स्ट्रॉंग बनवतो. प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन 10.57% आहे आणि पीचा जर विचार केला तर आपण तर अर्थातच पी थोडासा हाय आहे, 99.31 या ठिकाणी पी आहे, पण हरकत नाही मित्रांनो, तरीसुद्धा मला असं वाटतंय की कंपनी एक चांगलं लिस्टिंग आपल्याला ह्या ठिकाणी देऊ शकते. ग्रे मार्केट प्राईसचा जर विचार केला तर मित्रांनो, जर आपण ओपन झाला असेल ग्रे मार्केट प्राईस, तर त्याविषयी आपण चर्चा करण्याचा थोडासा प्रयत्न करूया. ओके, ग्रे मार्केट प्राईस मित्रांनो डिटेल जे आहे ते अद्यापर्यंत ओपन झालेले नाही आहेत, पण मला असं वाटतंय की ग्रे मार्केट प्राईससुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने ओपन होऊ शकतं आणि एक चांगली लिस्टिंग आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकते. सो जर तुम्हाला ह्या मेनलाईन IPO करिता मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करायची असेल सो डेफिनेटली करू शकता, कारण मार्केटची जी काही सध्याची स्थिती आहे मित्रांनो ती सुद्धा खूप चांगली आणि पॉझिटिव्ह होत चाललेली आहे. ओके, सो डेफिनेटली तुम्ही IPOला अप्लाय करू शकता आणि चांगले रिटर्न जनरेट करू शकता. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या भावाने 1 लाख सबस्क्रायबर अचीव करण्याचं ह्या ठिकाणी टार्गेट ठेवलेलं आहे, ते पूर्ण करण्यासाठी भावाची मदत करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.